काका, काय वाटतं तुम्हाला, कोणाची हवा, संदेश पारकर की नितेश राणे?
नितेश राणे.
अंदाज सांगू शकतो.
दोघांची हवा, दोघंही नेते चांगले आहेत.
नितेश राणेंची आहे.
संदेश पारकर. संदेश पारकर.
नितेश राणे.
दादा, कोणाची हवा वाटते? हवा कोणाची, संदेश पारकर की नितेश राणे?
नितेश राणे.
संदेश पारकर की नितेश राणे?
संदेश पारकर.
आहे, भाजपची हवा आहे.
प्रेक्षक हो नमस्कार. कणकवली विधानसभा निवडणुकीतील प्रचार आता ऐन रंगात आलेला आहे. अगदी काही दिवसच प्रत्यक्ष मतदानाला उरलेले आहेत. आपण आता आहोत तळेरे बस स्थानकाजवळ. तळेरेचा आज आठवडा बाजार आहे आणि आठवडा बाजारामध्ये या दशक्रोशीतील जनता खरेदीला इथे येत असते आणि खेड्यापाड्यातील या जनतेचं म्हणणं काय आहे, येथील प्रवाशांचं, येथील व्यावसायिकांचं म्हणणं काय आहे, कोणाची हवा, भावा कोणाची हवा या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत. इथे बस स्थानकावरती काही प्रवासी उभे आहेत, आपण त्यांना विचारूया नेमकं त्यांचं म्हणणं काय असेल. दादा, काय वाटतंय, कणकवलीत कोणाची हवा, संदेश पारकर की नितेश राणे?
आता कसं सांगणार, काय अंदाज सांगू शकतो
नाही, असं आम्ही काय सांगू शकत नाही, पण कोणी पण आलं तरी आम्हाला चांगलं आहे.
काय सांगायचं आता, पण थोडंसं बदल व्हायला पाहिजे.
काका, काय वाटतं तुम्हाला, कोणाची हवा, संदेश पारकर की नितेश राणे?
नितेश राणे.
तळेरे ST स्टँडमध्ये काही प्रवासी बसले आहेत, आपण त्यांना विचारूया नेमकं काय त्यांना वाटतं. काका, काय वाटतंय, कोणाची हवा कणकवली मतदारसंघात?
संदेश पारकर.
महाविकास आघाडी, संजय पारकर.
संदेश पारकर.
हो.
नितेश राणे की संदेश?
नितेश राणे.
नितेश राणे. काकी, तुम्हाला काय वाटतंय?
नितेश राणे.
ताई, काय वाटतंय, कणकवली विधानसभेमध्ये कोणाची हवा, संदेश पारकर की नितेश राणे?
नितेश राणे.
संदेश पारकरजी.
संदेश पारकर.
दोघांची हवा, दोघंही नेते चांगले आहेत.
नितेश राणेंची आहे.
नितेश राणेचीच हवा इथे.
ताई, काय सांगाल, कोणाची हवा आहे, संदेश पारकर, नितेश राणे?
नितेश राणे.
नितेश राणे.
संदेश पारकर. संदेश पारकर.
नितेश राणे.
दादा, काय सांगाल, कणकवली विधानसभेसाठी कोणाची हवा, संदेश पारकर की नितेश राणे?
ओनली नितेश राणे.
नितेश राणे. ताई, तुम्हाला काय वाटतं?
नितेश राणे.
दादा, कोणाची हवा वाटते? काका, काय वाटतंय, विधानसभेला कोणाची हवा वाटते, संदेश पारकर की नितेश राणे?
नितेश राणे.
विधानसभा निवडणुकीत कोणाची हवा वाटते, संदेश पारकर की नितेश राणे?
नितेश राणे.
तुम्हाला वाटत असेल तर का म्हणून नितेश राणे का?
नाही नाही, खूप वर्ष काम करतायत आणि चांगलं काम करतील अशी अपेक्षा आहे.
ताई, तुम्हाला काय वाटतंय, कोणाची हवा?
नितेश राणे.
नितेश राणे.
ताई, काय वाटतंय, कोणाची हवा कणकवलीमध्ये, संदेश पारकर की नितेश राणे?
नितेश राणे.
हा?
नितेश राणे.
काका, काय वाटतंय, कोणाची हवा, संदेश पारकर की नितेश राणे?
संदेश पारकर.
संदेश पारकर. येथील नवमतदार वाटतात. काय वाटतंय दादा, कोणाची हवा, संदेश पारकर, नितेश राणे?
नितेश राणे साहेब.
कारण काय?
कारण त्यांनी आमच्या इथे खूप विकास केलेला आहे तसं.
तुम्ही मतदान केलं याच्या आधी?
हो, केले.
काका, कोणाची हवा वाटते, संदेश पारकर की नितेश राणे?
नितेश राणेंची. हो हो.
कारण काय हो?
जवळजवळ 99% आपल्याकडे इकडे त्यांनाच मतदान आहे, ऐकलं ना? कारण त्यांचा जनसंपर्क जो आहे ना एकदम दांडगा आहे. अगदी काय अप्रिय घटना घडली का ते स्वतः जातीने त्या ठिकाणी येऊन त्यांना चांगल्या पद्धतीने आर्थिकदृष्ट्या पण चांगल्या पद्धतीने सहकार्य करतात. त्याच्यानंतर कोण कार्यकर्ता त्यांच्याकडे गेला एखाद्या व्यक्तीला घेऊन तर तो ओळखीचा नसला तरी त्यांना मदत करायची त्यांची हे असते, तयारी असते काय.
संदेश पारकर की नितेश राणे, कोणाची हवा?
नितेश राणे.
नितेश राणे. इथले काही स्थानिक व्यापारी सुद्धा आहेत, त्यांना काय वाटतंय तेही जाणून घ्यायचं आहे आपण. दादा, काय वाटतंय, कणकवली विधानसभेला कोणाची हवा, संदेश पारकर, नितेश राणे, काय सांगाल? नितेश राणे. काय सांगाल, कोणाची हवा कणकवली विधानसभेत, संदेश पारकर की नितेश राणे?
काय तसं सांगू शकत नाही यावेळी हो.
यावेळी काय सांगता येत नाहीये.
दोन्ही टप उमेदवार आहेत.
राण्यांचं काम आहे तसं, नाही असं नाही, पण बघूया आता काय होईल ते. ते लोकांच्या ह्याच्यावर सगळं अवलंबून आहे.
काय वाटतंय, काय ताई, काय सांगाल?
नितेश राणे.
नितेश राणे. कारण काय हो?
आता हे आणून दिली तर त्या कागदाप्रमाणे देणार. काय म्हणताय
काकी, काय वाटतंय, कोणाची हवा, संदेश पारकर की नितेश राणे?
नितेश राणेंची.
कारण काय?
कारण नितेश राणेंनी सिंधुदुर्गामध्ये चांगलं काम करतायत, त्याच्यामुळे त्यांचं मी असं सांगते, अभिनंदन करते त्यांचं.
नितेश राणे.
कारण काय?
चांगला एक आमदार आहे, चांगला करतो, व्यक्तिवान महत्व आहे.
दादा, काय वाटतंय, रिक्षा व्यावसायिक आहे तुम्ही इथले, हवा कोणाची, संदेश पारकर की नितेश राणे यांची?
संदेश पारकर.
कारण काय?
व्यक्तिमत्व आणि त्याच्याकडे धडाडी आहे कार्यक्रम, म्हणजे सर्व यंग फळी त्याच्याजवळ आहे काय, त्याच्यामुळे आणि आम्हाला योग्य उमेदवार आम्हाला पाहिजे, त्या संदर्भात आम्ही तुम्हाला.
तळेरेमध्ये काही रिक्षा व्यावसायिक आहेत, त्यांचं म्हणणं काय असेल जाणून घेऊया. कणकवलीमध्ये कोणाची हवा वाटते तुम्हाला ह्या विधानसभेला, संदेश पारकर की नितेश राणे?
दोन्ही पण, दोघांचे पण.
दादा, काय वाटतंय, कोणाची हवा आहे, संदेश पारकर की नितेश राणे?
नितेश राणे.
दादा, काय सांगाल, कोणाची हवा, संदेश पारकर की नितेश राणे?
काय सांगू शकत नाही तसं, टफ आहे दोघे पण, दोघांची पण कामं आहेत व्यवस्थित. संदेश पारकरांचं पण पहिल्यापासून म्हणजे जुनं सगळं शिवसेनेचं काम करत आहेत, निलेश राणे पण आहेत, सांगू शकत नाही.
इथं खरेदीला आलेल्या काही महिला आहेत इथं आणि त्यांच्यासोबत काही पुरुष वर्ग सुद्धा आहेत. काकी, काय सांगाल, कणकवली विधानसभेत कोणाची हवा वाटते, संदेश पारकर की नितेश राणे?
नितेश राणे.
नितेश राणे. कारण काय हो?
काय त्यांची कामं आहेत तशी, कामं केली आहेत ना.
तुम्हाला काय वाटतं, कोणाची हवा?
नितेश राणे. हो.
काकी, काय वाटतंय तुम्हाला, कोणाची हवा?
नितेश राणे. नितेश राणे.
नितेश राणे. दादा, तुम्हाला काय वाटतं?
हा हा, नितेश राणे. नितेश राणे.
दादा, काय वाटतं, हवा कोणाची, संदेश पारकर की नितेश राणे?
नितेश राणे.
नितेश राणे.
इथं आठवडा बाजारातले इथले स्थानिक व्यापारी आहेत. काय वाटतंय दादा तुम्हाला, संदेश पारकर यांची हवा की नितेश राणेंची विधानसभेला?
संदेश पारकर यांची.
संदेश पारकर, कारण काय?
हा, संदेश पारकर आमचा सर्वसामान्य माणूस आहे हो.
दादा, काय वाटतंय, कणकवली विधानसभेला कोणाची हवा, संदेश पारकर की नितेश राणे?
संदेश पारकर.
कारण काय हो?
कारण काय म्हणजे यांची अंधाधुंदी ना. हां, अंधाधुंदी, जुलूमशाही, हां, त्यामुळे संदेश पारकर, महाविकास आघाडी. हां.
दादा, काय वाटतंय, कणकवली विधानसभेत कोणाची हवा, संदेश पारकर की नितेश राणे?
काय सांगता येत नाही, अटीतटीची अटीतटीची होणार.
संदेश पारकर की नितेश राणे?
संदेश पारकर.
काका, काय वाटतंय, कणकवली विधानसभा मतदारसंघात कोणाची हवा, संदेश पारकर की नितेश राणे?
संदेश पारकर
आहे, भाजपची हवा आहे.
भाजप.
संदेश पारकर.
आता तसं बघायला गेलात ना तर दोन्ही पॅरल वाटतात मला, दोन्ही समान समान वाटतात, कारण त्यांना राजकीय अनुभव राणेंना खूप मोठा आहे आणि ह्यांना पण आहे.
तर तुम्हाला काय वाटतं?
सध्या वातावरण दोन्ही बाजूने आहे, परंतु बऱ्यापैकी संदेश पारकर आणि नितेश राणे यांच्यामध्ये नितेश राणे एक दोन टर्म आमदार झालेले आहेत, त्याच्यामध्ये त्याची विकास कामं आहेत आणि संदेश पारकर एक चांगला माणूस, चांगलं लोक व्यक्तिमत्व असलेला माणूस, त्याच्यामुळे दोघांची हवा आहे असं काही सांगता येत नाही.
तुम्हाला काय वाटतं दादा?
संदेश पारकरांना संधी मिळालीच पाहिजे, थोडा बदल पाहिजेत. नितेश राणे येतील कदाचित, पण ते जास्त लीडनेस येणार नाही असं वातावरण आहे.
राणे साहेब. राणे साहेब.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.